पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे या ठिकाणी असणाऱ्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय वादळी झाली असून ही सभा म्हणजे बंद कारखान्याची चालू सभा अशी खरमरीत टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व विद्यमान विरोधी पॅनलचे एकमेव संचालक असलेले दादा पाटील घावटे यांनी केली. या सभेत सुरुवातीपासूनच अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. हा कारखाना गेली 1.5 वर्षापासून बंद असल्याने विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक रावसाहेब पवार यांच्यासमोर तालुक्यातील नाराज शेतकरी व विरोधकांचे मोठे आव्हान होते. तर कारखान्याचे चेअरमन ऋषीराज अशोक पवार यांनाही तोंड देणे कठीण असल्याने ही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वादळी होणारच यात तीळमात्र शंका नसल्याने कारखान्यावर पोलिसांचा फार मोठा बंदोबस्त होता. खुद्द डीवायएसपी प्रशांत ढोले सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून होते. कारखान्याचे एमडी प्रवीण पाटील यांनी अनेक विषय वाचत व चेअरमन ऋषीराज यांनी ते मंजूर करत सभा घेण्याचा प्रयत्न केल्याने विरोधकांनी थेट बॅरिकेड्स वरून उड्या मारत कारखान्याचे एमडी प्रवीण पाटील यांचा माईक ताब्यात घेतल्याने एकच गोंधळ उडाला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेने धक्काबुक्की किंवा हाणामारी टळली. मात्र एकमेकांवर धावून जाणे, डोळे वटारणे, मांड्या थोपटणे असे खुन्नस देण्याचे प्रकार दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांकडून झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी दिवंगत आमदार बाबूराव पाचरणे यांचे चिरंजीव व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल पाचरणे, कारखान्याचे माजी संचालक सुधीर फराटे, काँग्रेस आयचे महेश बापू ढमढेरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष रवी बापू काळे, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष पैलवान रामभाऊ सासवडे यांची आक्रमकता पाहायला मिळाली. याच गोंधळ सदृश्य परिस्थितीची काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
काका, मी काय चुकीचं बोललो का? विश्वास काका डमडरे, ओ काका, मी काय चुकीचं बोललोय का?
प्रश्न आलेली आहेत सगळे.
अहो, तुम्ही जरा नीट कुणी दम देऊ आणि आम्हाला सगळं येतं मग.
सभा चालू करा, सभा चालू करा, सभा चालू करा. मी उत्तर चालू करेन वकील साहेब, आता विषय मी उत्तर चालू करेन. पहिला प्रश्न होता तुमचा की 17 तारखेला का आलं हे पोस्टात?
हॅलो.
त्याच्या पलीकडं तुम्हाला पोचायला जो वेळ लागला तो पोस्टावर लागला. पहिल्या प्रश्नाचा
नाही, आपल्याला या वर्षी 65 कोटी रुपये तोटा झालेला आहे आणि कारखाना यावेळेला हंगाम चालू होणार आहे का माहिती नाही.
ऐकून घ्या, सगळे विषय मंजूर झालेले आहेत. माझ्याकडे भरपूर सारे प्रश्न लिहून घेतलेले आहेत मी. 17 कोटीचा पण आहे, तुमच्या शेअर्सचा पण आहे, तोच तुम्ही डबल विचारलं तो पण आहे, तुम्ही तारखेचं विचारलं ते पण आहे. सगळे उत्तर देतोय, नीट ऐकून घ्या. त्या पोस्टात टाकलेले आपल्याकडं त्याची प्रत आहे, त्याची नोंद आहे, ती तुम्हाला मी देऊ शकतो. त्याच्या पुढचं जो वेळ लागला असेल तो पोस्टाला लागलाय. तुमच्या प्रश्नाचं उत्तर 5 लाख क्रशिंग करायचं आम्ही टार्गेट ठेवलेलं, ते आम्ही अचीव्ह करू शकलो नाही. जेव्हा आपण प्रस्ताविक वाचतो जुनं, आता उत्तर देतो, ऐकून घ्या पुढच्या प्रश्नांचे सुद्धा. जेव्हा आपण मागच्या याचं बॅलन्स शीटचं बोलतो तेव्हा फक्त आवे बसून घे, आवे बसून घे, आवे बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. उत्तरा, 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 उत्तरा.
जायचं आणि गाडग्याला स्वतः कसं करता?
ज्या जे जे कारखाने अक्षरशः कर्जबाजारी झाले त्यांना सरकारने मदत केली, चांगली गोष्ट आहे.
नाही नाही,
करावी सरकारने, अजून करावी. आपला कारखाना थकबाकी नसताना, एनपीए नसतानाची आपली फाईल होती, तिकडे आपल्याला मदत नाही केली गेली. आपल्याला मेन तीन कारण.
हे पहा, 2 मिनिटं सरकारवरती खापर फोडायचं नाही, कळलं का?
एक मिनिट,
सरकारवरती खापर नाही फोडायचं.
मी तुम्हाला सरकारचे कागदपत्र दाखवतो.
ऋषीराजे, तुम्ही चुकीचं बोलताय. तुम्हाला बोलायचं एक, दाखवता एक, जनतेला बोलताय.
सरकारचं माझ्याकडं रिस्पॉन्स आहे, मी तुम्हाला देतो, तुम्ही वाचा. माझ्याकडे सरकारी कागद आहे, तो तुम्ही वाचा, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर
माईक चालू करायला सांगा ना तुम्ही सगळे जाऊन काय करताय तिथं? माईक चालू करायला सांगा.
कोल्यांचा आणि आढळरावांचा आणि वळसे पाटलांचा फोटो टाका, आपल्याला ऊस मिळायला मदत होईल. कारखाना बंद झाल्यावर यांचे फोटो टाकायला लागले, ही अवस्था आहे साखर कारखान्यात. कारखान्याचा 600 कर्मचारी, 600 कर्मचारी.
क्या बात है, क्या बात है.
चालू सभा जर तुमची होऊन द्यायची नाही, मी आहे. अरे कामगारांचा बोलतो.
बापू थांबा थांबा. चेअरमॅन आमदारांनी 89 लाख रुपये काम करता मेलेले बी ठेवलेलं आहे. सभासद लोकांना माहिती नाही, विनंती आहे. अजून बाकीचा विषय आहे. सगळं आमच्याकडे. तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला चिमणीवर आम्ही आंदोलन केलं, दादा पाटील, सुधीर शेठ आणि रवी बापू आलतं. आजी दादांना फोन लावला, साखर आयुक्त कामगार आयुक्त आम्ही मिटिंग लावली. त्या टायमाला हा विश्वास डमरे आता बोलतोय ना त्या टायमाला हा तिथं होता.
ते काकाचं तोंड करा नीट.
नाही नाही, ऋषीराज पवार विश्वास डमरे तिथं होता, म्हणजे दोन पगार लिहून देतो आणि अजून दिला नाही.
सगळ्यांसाठी आदरणीय नेते आहेत, पण ही नालायक मंडळी जी शरद पवारांचं नाव घेतात त्या शरद पवारांना हे गपणारे बाबू, 55 वर्षाच्या राजकीय जीवनात शिरूर तालुक्यात सगळ्यात कोणी त्रास दिला असेल ते अशोक पवारच्या घराने दिला. याचा शिरूर तालुका साक्षीदार आहे. शिरूरला शिरूर कोल्हेंच्या प्रचाराची त्या सभेमध्ये हा आमदार काय भाषण करतो, साहेब निष्ठा नावाची काय चीज असते का नाही? मी 1976 साली कॉलेजला असताना तुमचा फोटो टाकून कॉलेजच्या निवडणुका लढवायच्या. रासाई देवीच्या मंदिरात ये म्हणा, सांग 76 साली तू किती होता? सांग 76 साली तू कोणती निवडणूक लढवली? इथं पांडुरंगांना थोरात आहेत का? ते एक वर्षांनी त्यांच्या पुढे होते, ते म्हणले हे निवडणूकच नाही लढलं तेव्हा. 1997 साली शरद पवार साहेबांचं तिकीट श्रीनिवास गाडगेला होतं, तुम्ही त्याच्या विरोधात अपक्ष उभा राहिला का नाही? 1997 साली कारखान्याची निवडणूक तुम्ही शरद पवार अजित पवारच्या पॅनलच्या विरोधात केली का नाही? आणि 2007 साली या नवरा गटातून आप्पासाहेब बेनकेला राष्ट्रवादीची उमेदवार होती, त्या ठिकाणी उमासारखे अपक्ष तुम्ही उभा केला का नाही? तुम्ही निष्ठेच्या विष्ठा केल्या आणि आता आमदारकीसाठी साहेबाची सहानुभूती मिळवणार, साहेब साहेब जिंदाबाद, साहेब जिंदाबाद, साहेबाच्या स्टेजवर खोटं बोलायचं. आणि जो 25 वर्ष अजितदादाच्या जीवावर मोठा झाला त्यांनी अजितदादाला नाही सोडलं तर ते उद्या साहेबालाही सोडणार नाही. हे भविष्य आहे तुमच्या माझ्यासारख्या.
आणि बगलचे जी फिरतात ना त्यांना सुद्धा माला बोलतात, खिशात नसलं ती सुद्धा बोलत नाही. उद्याच्या या शिरूर तालुक्यामध्ये हा लढा जो आपण उभा केलाय, स्वाभिमानानं जर तुम्ही उभा राहिला तरच तुम्ही जगताल. आमचं 62-63 वय झालं, तुम्ही जर स्वाभिमानानं खऱ्याला खरं नाही म्हणला तर तुमचा सुद्धा आता भावपूर्ण श्रद्धांजली याच्यापेक्षा तुम्हाला. आणि ही धमकशाही, दडपशाही, कोण बोलतो त्याला लगेच कोण काय माईकवाल्याला तरी त्याला आम्ही बोलतो आम्हाला काय व्हायचं नाही. आमची तळमळे साखर कारखाना, अरे मी गेल्या वर्षी कुठेच ऊस नोंदायची सवय नसली, सगळा ऊस साखर कारखान्याला दिलाय. परंतु मला ऊस घालवायला सुद्धा मित्रांनो मला सोमेश्वरला जावं लागलं. ते म्हणले तुमची नोंद नाही, तुमचा ऊस घेता येणार नाही. मी म्हणलं बा काही करून ऊस घ्या. ते म्हणले नेतो, परंतु तुम्हाला हार्वेस्टर चालवावं लागेल. लोक म्हणले हार्वेस्टरने इतकं रान.
ही अवस्था माझ्यासारख्याची सतत ऊस घालणाऱ्यांची. मित्रांनो, ही दुराडं बंद राहिले तुम्हाला गेल्या वर्षी जाणवलंय, या वर्षी तुम्हाला स्वतः परत जाणवेल. 12 वर्षापूर्वी स्वर्गीय बाबूराव पाचरणे आम्ही पदयात्रा काढली. तालुक्यात सगळ्यांना सांगायचो हा साखर कारखाना बंद पडणार आहे. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. याचं कारण आमच्याजवळ पैसे नव्हते. बाबूराव पाचरणे लोकप्रतिनिधी होते, परंतु समाजामध्ये त्यांच्याबद्दल कारखान्याबद्दल हे चालवतीनच का नाही, याच्याबरोबर शासनकना निर्माण या लोकांनी केली. आमच्याजवळ पैसे नव्हते. आज कारखाना बंद पडला आणि बघायला जी फिरतात ना त्यांना सुद्धा माला बोलतात, खिशात नसलं ती सुद्धा बोलत नाही. उद्याच्या या शिरूर तालुक्यामध्ये हा लढा जो आपण उभा केलाय, स्वाभिमानानं जर तुम्ही उभा राहिला तरच तुम्ही जगताल. आमचं 62-63 वय झाले. तुम्ही जर स्वाभिमानानं खऱ्याला खरं नाही म्हणला तर तुमचा सुद्धा आता भावपूर्ण श्रद्धांजली याच्यापेक्षा तुम्हाला. आणि ही धमकशाही, दडपशाही, कोण बोलतो त्याला लगेच कोण आमचा मोडायला, तू त्याच्या गाडीचं आम्ही कवा माझं. सांगण्याचं तात्पर्य, आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा हात वर करून सांगा, 22 तारखेला हा लढा आपल्याला सुरू करायचा आहे. 10 दिवसाचा प्रवास आहे, 210 किलोमीटरचे अंतर आहे. साखर कारखाना का बंद पडला आणि का चालू करण्यापर्यंत आपल्याला हा प्रवास लोकांच्या पर्यंत सांगायचा आहे. राजकारणाचा कुठलाही हेतू आमच्या मनामध्ये नाही. शेतकरी संघटना असू द्या, दुसऱ्या कोणत्याही संघटना असू द्या, सगळे पक्ष असू द्या, सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन हा लढा आपण उभा करू आणि हा लढा आपण चालू. सकाळी 9 वाजता 22 तारखेला बरोबर ज्यांना ज्यांना चालायचे त्यांनी मांडवगण या ठिकाणाहून हा प्रवास सुरू होणार आहे आणि सांगताही नावऱ्याला या ठिकाणी होणार आहे. एकदा आपणा सगळ्यांचं मी या निमित्तानं, तुम्ही थांबला, तुमच्या ह्या तुमच्या सगळ्यांच्या ऊर्जेमुळे त्या लोकांना थांबावं लागले. ती उभी आहेत, आपण बसून आहे, बसून म्हणजे ठासून आहे.
या ठिकाणी तिथी एक मिनिट, एक अशोक बापू पवार, शरदचंद्रजी पवार, अशोक बापू, अशोक बापू, अशोक बापू, अशोक बापू आगे बढ़ो, अशोक बापू आगे बढ़ो. शरदचंद्रजी पवार साहेबांचा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा, पवार साहेब, पवार साहेब, पुणे जिल्ह्याचा एकच वाघ, पुणे जिल्ह्याचा एकच वाघ.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. पुणे जिल्ह्याचा एकच वाघ.
खर तर 2024 ची सर्वसाधारण वार्षिक 33वी सभा आणि ती सभा.
काय सांगा, आज हा जो अभूतपूर्व गोंधळ चाललाय, कारखाना बंद आहे, तुमचं मत काय आहे शेतकरी संघटना?
अभूतपूर्व गोंधळ नाही, हा नियोजित नियोजित कार्यक्रम आहे. या सगळ्यांची इच्छा नाहीये, सगळे पक्षावाले सारखेच आहेत. आज एक ठिकाणी एकामेकीला विरोध करतात, उद्या एकत्र होणार आहेत. आणि माझं स्पष्ट मत हे असं आहे की सगळ्या पक्षांनी मिळून हा कारखाना हाणायचा डाव ठरलेला आहे. या सगळ्या पक्षांची यांची समजुती आहेत. शेतकऱ्यांचं, सभासदांचं यांना कोणालाही सोयीसोतक नाही, देणं घेणं नाही. एवढा मोठा सहकारी साखर कारखाना बंद होतोय, याची सगळ्या मंडळींना शरम वाटली पाहिजे. आणि याला जबाबदार सर्वश्री चेअरमन आणि विरोधी पार्टी सुद्धा तेवढे जबाबदारी. सविस्तरपणे सगळ्यांनी ती प्रश्नाची उत्तर दिली पाहिजे. कारखान्यावर कर्ज किती आहे, कारखाना चालू होणार आहे की नाही, याचं काही याच्यामध्ये विश्लेषण झालेलं नाही. हा सभासदांच्या निश्चितपणाने धुळफेक केलेली आहे. याला सर्वश्री सगळे पक्षावाले जबाबदार आहेत.
नेहमीप्रमाणे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची सभा आजही सभासदांचा भ्रमनिराश करणारी ठरली आणि चेअरमन साहेबांनी सगळ्या सभासदांना नेहमीप्रमाणे धुळफेक करणारी उत्तरं दिली. यावर आपण सभा संपून सुद्धा जनगण म्हणून होऊन एक तास झालंय, परंतु एकही सभासद या ठिकाणी जागचा उठलेला नाही. चेअरमन आणि त्यांचे बगलबच्चे एका बाजूला जाऊन घोषणा देण्याचा प्रयत्न करतात आणि तालुक्याने कधी न पाहिलेली परिस्थिती आज आपण सगळे पाहतोय. सुसंस्कृत असलेला तालुका एका मोठ्या सहकारी संस्थेच्या नुकसानामुळं आज एका वेगळ्या दिशेला जाताना आपण बघतोय आणि चुकीचं समर्थन करणाऱ्या बगलबच्चांच्या आधारावर या ठिकाणी अभूतपूर्व असा गोंधळ चालू आहे. प्रत्यक्षात मात्र जे सभासद, ऊस उत्पादक शेतकरी या ठिकाणी आले होते त्यांचा मात्र भ्रमनिरास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. शास्त्रशुद्ध पद्धतीने विचारलेले एकाही प्रश्नाचं उत्तर चेअरमन साहेब देऊ शकले नाही आणि आमदारांचा त्यामध्ये असणारा हस्तक्षेप, MD ला माहिती नसलेली कुठलीही सांख्यिकी माहिती नाही. अतिशय गोंधळाच्या वातावरणात सभा पडली आणि सभासदांच्या हाती काही मिळालं नाही. मी असं म्हणेल की संचालक मंडळ, चेअरमन आणि आमदार अशोक पवार यांचं हे अपयश आहे.
दादा, तुमचं नाव सांगा, कुठून आले आणि काय प्रॉब्लेम झाला तुमचा?
माझं नाव शरद कृष्णानंद माझं नाव शरद कृष्णानंद गद्रे. मी सदर कारखान्याचा सभासद आहे आणि सदर 22-23 गळीत आला. माझ्या माझ्या नावे शरद कृष्णानंद गद्रे, यशस्वी शरद गद्रे या नावे 100-100 ऊस गळीताला ऊस दिला. सदर ऊस हा जानेवारीमध्ये पहिल्या पंधरवड्यात गेला. पंधरवड्यात गेलेला असताना सदर मी 15 दिवसात केन पेमेंट येणं ही अपेक्षित होतं. अपेक्षित असताना सदर केन पेमेंट हे त्या एप्रिल एंडिंगला माझ्या अकाउंटवर आणि मिसेसच्या अकाउंटवर जमा झालं. जमा झाल्यावर मी MD साहेबांना विचारलं की एवढं लेट पेमेंट का केलं तुम्ही, याच्यावरचं मला व्याज आणि दंड द्या. कायदा काय सांगतोय, 1966चा कायदा सांगतोय, ऊस तुटल्यानंतर 15व्या दिवशी ऊसाचं केन पेमेंट शेतकऱ्याला दिलं गेलं पाहिजे. आणि त्यावर माननीय अध्यक्ष महोदय म्हणतात आमची चूक झाली. चूक झाली कशी काय चूक झाली? बँकेत जाऊन हेच सांगायचं का आम्ही चूक झाली, आता 4 महिन्याचं व्याज माफ कर.